नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast. बातमी आहे महावितरण संदर्भात. देऊळगाव मही गावातील तेहतीस के व्ही सबस्टेशनचे निष्क्रिय कनिष्ठ अभियंता यांच्या संदर्भात. देऊळगाव मही तेहतीस के व्ही सबस्टेशनवर कोणत्याही प्रकारचे झाकण किंवा फाटक नाही. यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे, जसे की नागरिक नागरिकांच्या जीवितास किंवा प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. कनिष्ठ अभियंता यांच्या मनमानी कारभारामुळे देऊळगाव मही गावातील नागरिकांना सतत अडचणीचा सामना करावा लागत आहे. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे नागरिक नागरिकांना रात्रीच्या वेळी खूप त्रास, जसे की चोरी, डकेती याचे प्रमाण वाढलेले आहे. या भीतीने गावातील नागरिकांमध्ये रोष निर्माण होऊन नागरिक त्रस्त आहेत. वरिष्ठांकडे तक्रार करूनसुद्धा या निष्क्रिय कनिष्ठ अभियंता यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. याची त यांची तात्काळ बदली करण्यात यावी, याकरिता जय शिवसंग्राम संघटनेचे संघटनेने कार्यालयामध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास उपविभागीय अधिकारी देऊळगाव राजा व कनिष्ठ अभियंता देऊळगाव मही हे जबाबदार राहतील. निवेदनावर तालुका अध्यक्ष जहीर पठाण व शहर अध्यक्ष अमजद खान तसेच युवक शहर अध्यक्ष शंकर वाघमारेसह इतर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.